Morning students, how are you all? I hope all are fine. Yes, very good. आज आपण काही मराठी महिने शिकणार आहोत. ऑलरेडी तुम्ही शिकल्या आहात, पण आपण थोडक्यात त्याची उजळणी करणार आहोत. मराठी प्रत्येक मराठी महिन्याची सुरुवात कुठल्या महिन्यापासून होते, मराठी किती महिने आहेत आणि प्रत्येक महिन्याचं वैशिष्ट्य काय आहे ते जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला हे मराठी महिने सहज काय होतील, लक्षात राहतील. इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की पहिला महिना कुठला आहे, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. ओके, असे हे बारा महिने मराठी आहेत. मग पहिला जो महिना आहे त्याची सुरुवात होते मराठी महिन्यांची चैत्र महिन्यापासून. आपलं जे मराठी नवीन वर्ष आहे ते कुठल्या महिन्यापासून सुरुवात होतं तर चैत्र महिन्यापासून. मग या चैत्र महिन्यामध्ये काय घडतं किंवा कुठला ऋतू असतो ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करायची. Very good. तुम्हाला इथे दिसत असेल की चैत्र महिना. मग चैत्र महिन्यामध्ये काय होतं तर आंब्याच्या मोहराला सुरुवात होते. थोडक्यात काय मिळतात आपल्याला या महिन्यामध्ये? आंबे मिळतात. किंवा गुढीपाडवा हा जो सण आहे तो या चैत्र महिन्यापासून सुरुवात होतो. मग चैत्र महिना कशा लक्षात ठेवायचा, काय वैशिष्ट्य आहे चैत्र महिन्याचं? सगळ्यात पहिला महिना आहे आणि या महिन्यामध्ये काय मिळतात आपल्याला? आंबे. हं, आंब्यांना काय येतो? मोहर येतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर दुसरा जो महिना आहे तो आहे वैशाख. वैशाख महिना जेव्हा सुरू होतो तेव्हा सूर्याची उष्णता अतिशय वाढते. त्यालाच आपण काय म्हणतो? अतिशय उन्हाळा. मग उन्हाळ्यात तुम्हाला काय असते? सुट्टी असते. आणि मग तुम्ही काय करता? थंडगार पेय पिता. हं? आपण काय करतो? कॉटनचे कपडे घालतो जेणेकरून आपल्याला आणखीन गरमी लागू नये. सूर्याची उष्णता वातावरणात अधिक वाढलेली असते. ती कुठल्या महिन्यात वाढलेली असते तर वैशाख महिन्यात वाढलेली असते. मग दुसरा महिना कुठला आहे तर वैशाख, ज्याच्यामध्ये सूर्याची उष्णता अधिक असते. त्याच्यानंतर तिसरे जे महिने आहेत, तिसरा आणि चौथा, ज्येष्ठ आषाढ. ज्येष्ठ आषाढ महिन्यामध्ये काय होतं? पावसाला सुरुवात होते. ज्येष्ठ आषाढ जलधारा. जलधारा म्हणजेच काय तर पावसाला सुरुवात होते. साधारण जून जुलै जे महिने असतात त्या महिन्यात आपले मराठी महिने असतात ज्येष्ठ आषाढ. आणि मग तुमची शाळा काय होते? पुन्हा सुरू होते पावसाळ्यामध्ये. आणि सगळीकडे काय असतं?
पाऊस आणि पाणीच पाणी असतं. तर हे कुठले महिने आहेत? ज्येष्ठ आणि आषाढ. त्याच्यानंतर कुठले महिने येतात? श्रावण आणि भाद्रपद. मग श्रावण महिन्यात काय असं घडतं किंवा भाद्रपद महिन्यात आपण बघतो की पाऊस नुकताच पडून गेलेला असतो आणि झाडं कशी दिसतात आपल्याला? हिरवीगार. ही जी पृथ्वी आहे ती हिरवीगार झालेली असते, पावसामुळे ती तृप्त झालेली असते. मग सगळीकडे आपल्याला काय दिसते तर हिरवळ दिसते. मग ही जी हिरवळ आहे, हिरवगार जे आपल्याला दृश्य दिसतं ते कुठल्या महिन्यात दिसतं तर श्रावण आणि भाद्रपद महिन्यात सगळीकडे आपल्याला हिरवगार काय दिसतात? झाडी झाडं दिसतात. आलं लक्षात? श्रावण भाद्रपद या महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे की सगळीकडे हिरवीगार झाडं दिसतात. त्याच्यानंतर दुस दुसरा कुठला महिना आहे तर अश्विन कार्तिक. अश्विन कार्तिक जेव्हा महिने येतात तेव्हा सगळीकडे आपल्याला काय दिसतात? फुलं दिसतात. कुठली फुलं दिसतात खास करून? तर झेंडूची फुलं. आता सुद्धा अश्विन महिना सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघाल की झेंडूच्या फुलांचं काय होतंय? पीक येतंय. आता नवरात्र सुरू होईल, मग आपण जी देवी असते आपली तिला आपण काय करतो? झेंडूच्या फुलांचा हार करतो. सगळीकडे झेंडूच्या फुलांचं काय आलेलं असतं? पीक आलेलं असतं. मग हे कुठल्या महिन्यात घडतं तर आश्विन आणि कार्तिक. आश्विन कार्तिक महिन्यात ही सुंदर अशी झेंडूची फुलं आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. मग त्याच्यानंतर काय होतं? मार्गशीर्ष पौष. मार्गशीर्ष आणि पौष ह्याच्यामध्ये थंडी थंडीला सुरुवात होते आणि झाडांची पानं काय होतात? गळायला सुरुवात होतात. आणि मग ती झाडं कशी दिसतात आपल्याला? विदाऊट लीव्स, म्हणजेच पानांशिवाय दिसतात. आणि खाली पानांचा काय पडलेला असतो? सडा पडलेला असतो. म्हणजेच काय? खाली पानं पडलेली असतात. रस्त्यांवर तुम्हाला या महिन्यांमध्ये झाडं कशी दिसतील? पानांशिवाय. आणि ती पानं अशी पाचोळा ज्याला म्हणतात, खाली जी सुकलेली पानं पडलेली असतात जमिनीवर त्याला काय म्हणतात? पाचोळा. ते सगळीकडे तुम्हाला पाचोळा दिसतो. हे सगळं कुठल्या महिन्यात घडतं तर मार्गशीर्ष आणि पौष. ओके. त्याच्यानंतर माघ फाल्गुन. माघ फाल्गुनमध्ये काय घडतं तर झाडांना पुन्हा पानं येतात. म्हणजेच त्याला काय म्हणतात? झाडांना पालवी फुटलेली आहे. झाडांना पालवी फुटणे म्हणजेच काय? झाडांना पुन्हा छोटी छोटी पानं यायला सुरुवात होते.
आणि थंडीचा मौसम असतो. आधी आधी आधीच्या महिन्यामध्ये काय असतो? थंडीचा मौसम असतो. आणि मग जेव्हा हे दोन महिने येतात, माघ आणि फाल्गुन, तेव्हा सूर्य पुन्हा दिसायला लागतो. कोवळं कोवळं ऊन आपण बघू शकतो, पाहू शकतो किंवा आपल्याला ते जाणवतं. आणि पक्षी आपल्या घरट्यातनं पुन्हा बाहेर येतात, झाडांवर बसतात आणि जणू काही कुठला ऋतू आलेला असतो? वसंत ऋतू. वसंत ऋतू म्हणजेच काय? तर झाडांना पुन्हा एकदा बहर येतो, झाडांना पालवी फुटते, म्हणजेच झाडांना पानं यायला सुरुवात होते. तर असे हे आपले बारा महिने आहेत आणि या बारा महिन्याची प्रत्येकाची काही ना काहीतरी खास काय आहेत? वैशिष्ट्य आहेत. ओके, तर आपण मग कसं लक्षात ठेवणार हे आपले बारा महिने? तर चैत्र महिना ऑब्वियसली पहिला महिना असतो, सु-, नव्या वर्षाची सुरुवात होते. हं, आणि मग आंब्यांना काय येतो? मोहर येतो. तर हे चैत्र महिन्यात. वैशाखात काय असतं? रणरण ऊन, म्हणजे तप्त सगळी जमीन झालेली असते. ओके, तुम्हाला काय लागलेली असते? उन्हाळ्याची सुट्टी लागलेली असते. त्याच्यानंतर ज्येष्ठ आषाढ म्हणजे पावसाला सुरुवात होते, जलधारा बरसायला सुरुवात होते. श्रावण भाद्रपद पाऊस पडून गेलेला असतो आणि त्यामुळे सगळीकडे काय दिसते? हिरवळ दिसते. ओके, अश्विन कार्तिक म्हणजेच काय? झेंडूची फुलं सर्वत्र दिसतात, झेंडूच्या फुलांचा बहर येतो. मार्गशीर्ष पौष झाडांचं काय होतं? पानांची गळती होते. ओके, झाडं कशी दिसतात? सुकलेली दिसतात. त्याच्यानंतर माघ फाल्गुनमध्ये पुन्हा झाडांना पालवी फुटते, फुलं यायला सुरुवात होतात, पक्षी काय करतात? झाडांवर दिसायला लागतात. आणि मग कुठला ऋतू आलेला असतो तो? वसंत ऋतू, म्हणजेच माघ फाल्गुन हे महिने आलेले असतात. अशा प्रकारे आपले मराठी महिने आहेत, त्याची प्रत्येकाची काही वैशिष्ट्य आहेत, ती लक्षात घ्यायची आहेत आणि आपले हे मराठी महिने वहीमध्ये पुन्हा एकदा लिहायचे आहेत. Okay, I hope everyone understood. Yes, very good. So bye bye and have a good day.